गणेशोत्सवाला अवघे काही दिवस आता शिल्लक आहेत आणि त्यातच आता मुंबईतील सर्वात लोकप्रिय चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ यांनी चिंचपोकळीचा चिंतामणीचा आगमन सोहळा आज पार पडत आहे. गणेशोत्सवाला अवघे काही दिवस शिल्लक आहेत आणि त्यातच आज मुंबईतील सर्वात लोकप्रिय चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ चिंचपोकळीचा चिंतामणीचा आगमन सोहळा आज पार पडत आहे. आता थोड्या वेळाआधीच चिंचपोकळीच्या चिंतामणीची पहिली झलक देखील समोर आली आहे. मुंबईतील परेल येथील कलागंधा आर्ट्सने ही मूर्ती साकारली आहे आणि चिंचपोकळीचा चिंतामणीच्या बाप्पाचं देखणं रूप पाहण्यासाठी आता लाखो भाविकांनी गर्दी केली आहे. चिंचपोकळीचा चिंतामणी हा मुंबईतील एकशे पाच वर्ष जुन्या गणेश मंडळांपैकी एक आहे आणि चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाची स्थापना एकोणीसशे वीस मध्ये करण्यात आली होती. आपल्या लाडक्या चिंतामणीचं देखणं रूप भरभरून पाहता यावं यासाठी आता आगमन सोहळ्याला लाखो भक्तांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. ढोल ताशांच्या गजरात लाडक्या बाप्पाचा आगमन सोहळा पार पडताना देखील दिसत आहे. चिंचपोकळीच्या चिंतामणीचे यंदाचे वैशिष्ट्य म्हणजे हा बाप्पा छत्रपती संभाजी महाराज यांच्या रूपात साकारलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. यातच त्याचा शाही थाट देखील दिसत आहे. चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या आगमनावेळी त्याला लाल रंगाचे धोतर, त्याच रंगाचा शेला परिधान केल्याचे आपल्याला दिसत आहे आणि त्यासोबतच शाही सिंहासनही आपल्याला पाहायला मिळत आहे. गणेशोत्सवाला अवघे काही दिवस शिल्लक आहेत आणि त्यातच आज चिंचपोकळीच्या चिंतामणीचा आगमन सोहळा आता पार पडत आहे.